तिथे हे मी वेदातील वैदिक मंत्रामधील ओंकार मी आहे असं म्हटलं आहे. तर पण मग कृष्ण भगवानांचा जो श्लोक आहे तो हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे, तर त्या श्लोकामध्ये ओम का नाही आलाय? ते जस्ट एक क्युरिओसिटी म्हणून माझ्या मनात प्रश्न आला होता प्रभूजी.
ओके, छान प्रश्न आहे. त्याचं उत्तर कृष्णाने 8व्या अध्यायात दिलेलं आहे. तर असं नाहीये की ओम राम हरे कृष्ण महामंत्रामध्ये ओम नाहीये म्हणून. तर गंमत कशी असते की एकच व्यक्ती असते, त्याचे वेगळे वेगळे रूप असतात आणि प्रत्येक रूपाला ॲड्रेस करायला एक वेगळं नाव, एक वेगळं शब्द असतो. तर आपण घरी जेव्हा असतो त्यावेळी आपली बायको किंवा आपला नवरा किंवा आपली मुलं किंवा आपले आई वडील आपल्याला कोणत्या पद्धतीने हाक मारतात? तर बायको असेल ती अमुक एका पद्धतीने हाक मारेल, मुलं अमुक एका पद्धतीने हाक मारतात, आई वडील अमुक एका पद्धतीने, मित्र अमुक एका पद्धतीने, ऑफिसमध्ये अमुक एका पद्धतीने. व्यक्ती तीच आहे, पण त्याला ज्याप्रमाणे बघतो आपण आणि ज्याचं ज्याप्रमाणे आपलं रिलेशनशिप असतं त्याप्रमाणे हाक मारली जाते, बरोबर? तर ज्या व्यक्तींना माहीत आहे की कृष्ण हा साकार आहे, निराकार नाही, त्या व्यक्तींना कृष्ण डायरेक्टली त्याच्या श्यामसुंदर रूपामध्ये कृष्ण त्यांना तसा बघायला आवडतो. त्याप्रमाणे ते कृष्णाला कृष्ण म्हणून हाक मारतात किंवा राम म्हणून हाक मारतील. ज्या व्यक्तींना असं वाटतंय की आपण देव निराकार आहे, तर त्या व्यक्तींना डायरेक्टली कृष्ण हे नाव हाक मारण्याऐवजी त्यांना शब्दध्वनी ओंकार त्यातनं हाक मारायला आवडते. त्यांना त्यांना ते जास्ती चांगलं आणि बरं वाटतं. ओके, त्यामुळे ओम हा प्रत्येक गोष्टीमध्ये आहे. कृष्ण म्हटला तर कृष्णाने आपल्याला 9व्या श्लोकातही सांगितलेलं आहे, 10व्या श्लोकात पण सांगितलंय, 8व्या 9व्या अध्यायांमध्ये सांगितलेलं आहे की ओम आणि तो हा वेगळा नाहीये. तर जेव्हा कृष्णाला आपण साकार समजत नाही, निराकार समजतो, त्यावेळी लोक ओम वरती मेडिटेशन करतात. त्यांना वाटतं देव निराकार आहे आणि ओम हे देवाचं प्रतिनिधी आहे, म्हणून ओमकाराचं मेडिटेशन करतात, त्याचं उच्चारण करतात. आणि ज्यांना माहीत आहे कृष्ण हा साकार आहे, ती लोक डायरेक्ट कृष्णाची भक्ती करतात. आणि हे 11व्या अध्यायाच्या शेवटपर्यंत कृष्ण स्वतःच्या बऱ्याच रूपांबद्दल, स्वरूपांबद्दल बोललेला असतो. म्हणजे हे ओंकार झालं, निर्विकार रूप झालं, ब्रह्मज्योती झालं, श्यामसुंदर रूप झालं त्याचं, चतुर्भुज विष्णू रूप झालं, कालरूप झालं, विराट रूप झालं, विश्वरूप झालं, असे नंतर देवी देवता वगैरे. तर ह्या सगळ्यांमध्ये, इतक्या सगळ्या रूपांमध्ये लोक ऑब्व्हियसली कन्फ्यूज होऊ शकतील की कोणाची मी पूजा करू म्हणून. आणि अर्जुन हे ओळखतो म्हणून 12व्या अध्यायाच्या पहिल्या श्लोकामध्ये तो हा प्रश्न विचारतो कृष्णाला की बाबा कोणाची पूजा केली पाहिजे, आणि त्याचं उत्तर कृष्ण पुढे देतो. 8व्या अध्यायाच्या 13व्या श्लोकामध्ये सुद्धा कृष्ण बोलतो, व्याहरन माम अनुस्मरन, ओम इत्येकाक्षरम ब्रह्म व्याहरन माम अनुस्मरन. म्हणजे एखादी व्यक्ती जर का ओमचं चॅन्टिंग करत असेल तर ती व्यक्ती सुद्धा कृष्णापर्यंत पोहोचू शकते एका अटीवरती, व्याहरन माम अनुस्मरम. व्याहरन म्हणजे चॅन्टिंग करत राहणं कंटिन्युअसली, बट त्या चॅन्टिंग करताना जर का माम अनुस्मरम, मला माझं चिंतन केलं, माझं स्मरण केलं आणि ओमचं चॅन्टिंग केलं तर ती व्यक्ती माझ्यापर्यंत येऊ शकते. त्यामुळे ओम हे कृष्ण ह्या नावामध्येच आलं. आपण बोलतो ना, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम कृष्णाय नमः, ओम श्री परमात्मने नमः, ओम किती गोष्टींमध्ये ओम हा मंत्र येतो.
हो हो. हम्म हम्म.
त्यामुळे सगळीकडे ओम हा मंत्र आहेच, पण हरे कृष्ण महामंत्रमध्ये Om is built into the name of Krishna itself. There is no need for separate chanting of Om.
Amazing. Thank you Prabhuji.
Hare Krishna.